News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये सीफूडचा धमाका– 160ची खेकडा थाळी व्हायरल! खेकडा फ्राय 120मध्ये, शहरातील हॉटेल मूनलाइटमध्ये सीफूड लव्हर्समध्ये खळबळ. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदाच खणखणीत समुद्री स्वादाचा धमाका. गुलमोहर रोडवर असलेल्या हॉटेल मूनलाइटकडून खवय्यांसाठी जबरदस्त ऑफर आणण्यात आली असून 5 डिसेंबरपासून सुरू होणारी खेकडा थाळी स्पेशल ही संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. फक्त 160मध्ये मिळणारी ही थाळी पाहून अनेकांच्या तोंडाला पाणी सुटत आहे. खास बाब म्हणजे या थाळीत अनलिमिटेड खेकडा रस्सा, गरमागरम इंद्रायणी राईस, खेकडा सूप, पापड, भाकरी, चपाती आणि सुकट असा पूर्ण तडका देण्यात आला आहे. समुद्री पदार्थ आवडणाऱ्यांसाठी ही थाळी अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदाच इतकी कमी किमतीत उपलब्ध होत असल्याने गर्दी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खेकड्याच्या चाहत्यांसाठी आणखी एक आकर्षण, खेकडा फ्राय फक्त 120मध्ये. पार्सल सुविधाही उपलब्ध असल्याने घरबसल्या समुद्री पदार्थांचा आनंद घेऊ शकता. कांबळे आर्ट स्टुडिओसमोर, गुलमोहर रोड येथे ही ऑफर उपलब्ध आहे आणि बुकिंगसाठी दिलेले सर्व क्रमांक सतत व्यस्त दिसत आहेत. अहिल्यानगरात आधी कधीच न पाहिलेला असा स्वादाचा सोहळा सुरू होणार असून खवय्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पुढच्या काही दिवसात इथे कशी गर्दी होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.